काळजी करू नका, चौदा वर्ष चौदा दिवस झाले की आलोच. हा, माझ्या मातोश्रींनी मला सगळ्या असताना सगळ्या ह्या विश्वाचा राजा केलेला आहे, म्हटले जंगलाचा राजा केलेला आहे. मी जातो, चौदा वर्ष चौदा दिवसामध्ये मी वापस येतो. पिताश्री काळजी नसावी. त्या ठिकाणी राजा मूर्छित पडला. वृश्चिकाचे पिवी तक्षक पडता घालिताई घृत अग्निमुखी. हा ऐशी व्यथा होय नामा म्हणे त्यासी, उठीला तुरीशी तेथून या. त्या ठिकाणी मूर्छे येऊन पडलेला राजा दशरथ पुन्हा उठला आणि कैकेयीचे पाय धरले. कैके तुझ्या पाया पडतो, सगळं काही माग, हे सगळं पृथ्वीचं राज्य तुला देतो, फक्त माझ्या रामाला वनवासाला पाठवू नको. माझा राम म्हणजे माझा आत्मा आहे आणि आत्मा जर या देहातला निघून गेला तर तू विधवा होशील, मी मरून जाईल. पण कैकेयीला याच्यावरती काहीच वाटलं नाही. ती म्हटली ठीक आहे, काय व्हायचं असेल ते होईल, पण राम वनवासाला नक्की जाणार. हा, राम वनवासाला गेले. वनवासाला गेल्याच्या नंतर सहाव्या दिवशीच राजा दशरथाने प्राण सोडला. राम कहिये राम कहिये राम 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 कहिये. या ठिकाणी.